भंकस करतो माझं. माधव कुलकर्णी इथेच राहतात का?
हे तुम्ही बसा ना, मी तोवर चहा टाकते.
काय चहा टाकते तोवर? हा? चहा द्यायच्या लायकीचं वाटतं का टाकल्या?
अरे, मी हवालदार मानमोडे.
नमस्कार, माझं नाव विकास भगवान चव्हाण. मी मर्डरवाले कुलकर्णी या नाटकामध्ये हवालदाराची भूमिका करतो आहे. तर <clears throat> या नाटकाबद्दल सांगायचं झालं तर हे एक फुल धमाका पॅकेज आहे. तुम्हाला नक्की आवडेल अशी आमच्या सगळ्या कलाकारांची खात्री आहे आणि बऱ्याच जणांनी याची पोचपावतीसुद्धा दिलेली आहे. बरेच जण या नाटकाला येऊन गेलेत, त्यांनीसुद्धा पोचपावती दिलेली आहे. तर मला असं वाटतं की तुम्हीसुद्धा या या नाटकाला आणि मनसोक्त हसण्यासाठी एक टेन्शन जे तुम्ही 7 ते 5चं जे ड्युटीचं टेन्शन असतं ते टेन्शन थोडंसं बाजूला ठेवून तुम्हाला मनसोक्त हसण्यासाठी हे नाटक अगदी योग्य आहे. यात मी एक साधा सुधा भोळा भाबडा असा हवालदार दाखवला आहे की ह्यामध्ये हवालदाराला कसं फसवलं जातं किंवा कशा स्टोऱ्या बनवून त्याच्यावरची जी केस करण्यासाठी जो आलेला असतो ते कसं सावरण्याचं काम करतात माधव कुलकर्णी, हे तुम्हाला बघायला मिळेल. बेस्ट. यांच्यासोबत काम मी वैभवदादांसोबत काम केलेलं आहे, सुकन्यासोबत पहिल्यांदा काम करतोय, भार्गवीताईसोबत पहिल्यांदा काम करतोय, निमिषसोबत पहिल्यांदा काम करतोय. यांच्यासोबत काम करताना मला असं वाटत नाही की ते सेलिब्रिटी आहेत किंवा अजून काही, तर ते सगळे मर्ज होऊन आम्ही एक फॅमिली होऊन या नाटकासाठी आम्ही काम करत असतो. मजा येते काम करताना एकंदरीत. संतोष पवारांबद्दल सांगायचं झालं तर सरांनी जेव्हा मला हे कॅरेक्टरसाठी विचारलं होतं तेव्हा आम्ही वाचताना, रिडिंगमध्येच वाचताना सरांनी सांगितलं होतं की हे कॅरेक्टर असं डेव्हलप करूया, ते कॅरेक्टर तसं डेव्हलप करूया. आणि डेव्हलप करता करता सरांनी माइंड ब्लोईंग काही गोष्टी आहेत ज्या ह्या पात्रांमध्ये, प्रत्येक पात्रांमध्ये भरलेल्या आहेत. खूप खूप किस्से आहेत, म्हणजे ऑनस्टेज नाटकामध्ये झालेल्या गोष्टी आहेत की बऱ्याचदा ठिकाणी आमच्याकडून पण अशा फुटतात की काही सीन्स आहेत ज्यात वैभवदादा गातो, तर एका सीनमध्ये चुकून भार्गवीताई गायली आणि माझ्या एक्झिटचाच टाईम असतो तेव्हा सेकंड ॲक्टमध्ये, तेव्हा भार्गवीताई चुकून एक वाक्य गायली जे वैभवदादा गातो, तर त्याच्यावरून आम्ही बराच वेळ हसत होतो, बराच वेळ. प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया म्हणायला गेलं तर खूप उत्तम येत आहेत.
त्यांनी उलट आम्हाला आउटस्टँडिंग दिलेले आहेत, टाळ्या वाजवलेल्या आहेत, बऱ्याच हाऊसफुल झालेले आहेत प्रयोग. महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी आम्ही प्रयोग केलेले आहेत. त्यामुळे त्यांचा जो प्रतिसाद आहे तो अप्रतिम आहे. उत्स्फूर्तपणे ते नाटकाला येतात, जोमात टाळ्या वाजवतात, जोमात हसतात, कसलंही भान न ठेवता लहान मुलांसारखं जोर जोरात असतात. प्रेक्षकांना हेच आवाहन करेल की तुम्हाला जर खरंच मनसोक्त हसायचं असेल तर 2 तास, फक्त आयुष्यातले 2 तास या नाटकाला द्या, तुमचा पैसा वसूल होईल याची खात्री. अष्टविनायकबद्दल माझं त्यांच्यासोबतचं हे पहिलं नाटक ॲज अन ॲक्टर म्हणून. ह्या नाटकात अष्टविनायक हे खूप मोठं आहे माझ्यासाठी, कारण दिलीप दादा आहेत, दिलीप जाधव हे आमचे निर्माते आहेत. त्यांनी मला संधी दिली, त्याबद्दल त्यांचे खरंच खूप मनापासून आभारी आहे. आणि अष्टविनायक संस्थेने अशी अनेक नाटकं करावीत, लोकांना हसवण्याचा प्रयत्न करावा आणि मला खात्री आहे हे त्यांना उत्तम जमतं. चांगली चांगली नाटकं ते घेऊन येतात प्रेक्षकांसाठी आणि त्यांच्या मनोरंजनासाठी.
अहो चिडू नका ना, बसा बसा बसा.
हा.
मला सांगा, तुमच्या घर काय कपड्याचं दुकान आहे का?
म्हणजे?
एवढे कपडे कोणाचे?